कोल्हापूर शहराची हद्दवाढ तब्बल 7 दशकांपासून रखडली आहे. त्यामुळं शहराच्या विकासाला अडथळा निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीनं सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांची भेट घेऊन निवेदन दिलं. या निवेदनात हद्दवाढीचा निर्णय तातडीनं घेण्याची मागणी करण्यात आली आहे. कोल्हापूर शहराची हद्दवाढ 1946 पासून प्रलंबित आहे. महानगरपालिका स्थापन होऊनही शहराच्या विस्ताराचा प्रश्न अद्याप सुटलेला नाहीये. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहर हद्दवाढ कृती समितीनं सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ यांना निवेदन दिलं. कृती समितीनं सांगितलं की जागतिक आरोग्य मानांकनानुसार प्रत्येक व्यक्तीस आवश्यक असणारी सार्वजनिक जागा कोल्हापुरात सध्या उपलब्ध नाही. त्यामुळं शहरात मूलभूत सुविधांच्या समस्यांना सामोरं जावं लागत असून याचा थेट परिणाम महानगरपालिकेच्या आर्थिक भारावर होतो. परिणामी कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाला खो घालणारी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. शहर आणि लगतच्या गावांमध्ये काही गैरसमज पसरवले गेले असल्यामुळं हद्दवाढीबाबत एकमत निर्माण होऊ शकलेलं नाही. त्यामुळं शासनाकडून अद्याप स्पष्ट निर्णय होऊ शकलेला नाही. कृती समितीच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातील पहिल्या 5 शहरात गणल्या जाणाऱ्या कोल्हापूरचा विकास गेल्या काही वर्षात खुंटलेला आहे. पुणे, नाशिक, औरंगाबाद, मलकापूर, कराड, रत्नागिरी यांसारख्या शहरांमध्ये झपाट्याने विकास होत असतानाच शाहूनगरी म्हणून ओळखलं जाणारं कोल्हापूर मागं पडतंय. त्यामुळे हद्दवाढीचा निर्णय तातडीने घ्यावा अशी भूमिका कृती समितीनं मांडली आहे.